26 सप्टेंबर म्हणजे जागतिक गर्भनिरोधक दिवस. हा दिवस आपल्या कुटुंबाच्या सुखी भविष्याबद्दल चर्चा करण्याचा आहे. विचार करा, प्रत्येक गोष्ट वेळेवर आणि योग्य नियोजनाने झाली तर जीवन किती सुंदर होईल. कुटुंब नियोजन ही कुणावरही लादलेली गोष्ट नाही, तर आपल्या कुटुंबाला अधिक प्रेम, अधिक वेळ आणि उत्तम आरोग्य देण्यासाठी घेतलेला एक योग्य निर्णय आहे. आणि जेव्हा हा योग्य निर्णय घेतला जातो तेव्हाच खरं सुख घरात येतं. महाराष्ट्रातील सर्व आदरणीय आशाताईंना नमस्कार. तुम्ही गावागावात, घराघरात जाऊन आई आणि बाळाच्या आरोग्याची काळजी घेत असता. कुटुंबांना दोन मुलांमध्ये योग्य अंतर राखण्यासाठी आणि आईचे आरोग्य जपण्यासाठी योग्य मार्गदर्शन करता आणि हीच तुमची खरी भूमिका आहे. गर्भनिरोधक पद्धतींची योग्य माहिती तुम्हीच कुटुंबापर्यंत पोहोचवत असता. तुमच्या मदतीनेच महाराष्ट्र आरोग्य संपन्न बनतो. कुटुंब नियोजन हे आजकाल खूप सोपं, सुरक्षित झालं आहे. सरकारी दवाखान्यांमध्ये तुम्हाला हव्या असलेल्या सगळ्या पद्धती अगदी मोफत उपलब्ध असतात. फक्त तुमची योग्य पद्धत निवडण्यासाठी तुमच्या आशाताईंचा किंवा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. गर्भनिरोधक वापरल्याने आईला शारीरिक आराम मिळतो, बाळाला चांगलं पोषण मिळतं आणि कुटुंबाला मुलांच्या शिक्षणासाठी व प्रगतीसाठी पुरेसा वेळ आणि आर्थिक स्थैर्य देखील मिळतं. थोडक्यात, चांगले आरोग्य, चांगली प्रगती. या जागतिक दिनानिमित्त भीती न बाळगता, लाज न ठेवता कुटुंबाच्या भविष्यासाठी आजच एक पाऊल उचला. आपल्या आशाताईंना किंवा डॉक्टरांना भेटा, त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोला, योग्य नियोजन करा. कारण नियोजित कुटुंबातच खरा आनंद आणि आरोग्य वसतं. आरोग्याच्या अशाच संवेदनशील आणि विश्वासार्ह माहितीसाठी आजच HealthGuru IICAREला सबस्क्राईब करा. सुरक्षित रहा, काळजी घ्या. धन्यवाद.